अनेक दशकांपासून nagpur शहराची ओळख असलेला पाचपावली पूल आता लवकरच इतिहास जमा होणार आहे. NHAIच्या वतीनं जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून पाचपावली पूल तोडण्याचं काम सुरू होणार आहे. सध्या nagpurात मोठ्या प्रमाणात उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. nagpurातील कमाल चौक ते दिघोरी असा तब्बल 9 किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल बनत आहे आणि हे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे NHAIच्या माध्यमातून केलं जात आहे. तर या प्रस्तावित उड्डाणपुलाचं बहुतांश काम होत आलं आहे. तर अनेक दशकांपासून nagpur शहराची ओळख असलेला कमाल चौक आता हा या कामाचा अडसर ठरत आहे. 1992मध्ये पाचपावली उड्डाणपुलाची निर्मिती झाली होती. तर पाचपावली उड्डाणपुलाचं काम 1988 पासून सुरू झालं होतं आणि तेव्हापासून पाचपावली पूल हा नागपूरकरांच्या सेवेत आहे. तर काळानुरूप पाचपावली पूल आता जीर्ण होत चालला आहे. तर एखादी घटना घडून धोका होऊ नये म्हणून देखील नव्या पुलाची निर्मिती करण्यात येत आहे. तर जानेवारी महिन्यापासून पाचपावली पूल तोडण्याचं काम सुरू होईल अशी माहिती NHAIच्या सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे nagpur शहराची ओळख असलेला पाचपावली पूल लवकरच इतिहास जमा होणार आहे.